नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मुलींची विक्री करणारे दलाल व खरेदी करणारे आरोपी यांना सोडून देणाऱ्या पोलिसांचा जाहीर निषेध व्यक्त करण्याकरता आणि कातकरी मुलींच्या अस्तित्वासाठी मूक आंदोलन श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आज एकवीस तारखेला या ठिकाणी या मूक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जे पत्र किंवा निवेदन दिलेलं आहे त्याच्यामधल्या प्रमुख मागण्या जर आपण पाहिल्या श्रमजीवी संघटनेच्या, तर वाडा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा संपूर्ण निष्पक्ष व वेगवान तपास करण्यात यावा. या गुन्ह्यामध्ये सहभाग सहभागी सर्व दलाल, आयोजक आणि सहकारी व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तपास प्रक्रियेतील निष्काळजीपणा अथवा कर्तव्यात कसुरी केली असल्यास संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चौधरी व पोलीस निरीक्षक श्री किंद्रे यांच्यावरही योग्य शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. राज्य पातळीवर या प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी विशेष तपास पथक व आदिम जमातीच्या मुलींच्या संरक्षणासाठी कृती आराखडा तयार करण्यात यावा, अशा पद्धतीच्या ह्या नम्र विनंत्या श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या पत्रामध्ये करण्यात आलेल्या आहेत. ही घटना केवळ एका कुटुंबाची नसून आदिवासी समाजातील बालिकांच्या असुरक्षिततेचा गंभीर सामाजिक प्रश्न आहे. त्यामुळे शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी, अशी ही नम्र विनंती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रामध्ये किंवा निवेदनामध्ये आपण जर पाहिलं तर अल्पवयीन कातकरी मुलींची दलालामार्फत विक्री होऊन बिगर आदिवासी वयस्क व्यक्तींशी विवाह लावून देण्याच्या गंभीर घटनांबाबत आणि संदर्भ वाडा, कासा, जव्हार, गणेशपुरी, शहापूर या पोलीस ठाण्यांमध्ये संबंधित गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. महाराष्ट्रातल्या आदिम जमातींपैकी कातकरी समाजातील बारा ते तेरा वर्ष वयोगटातील मुलींची काही भागांतील दलालांकडून विक्री व अल्पवयीन विवाह घडवून आणण्याच्या घटना अलीकडेच उघडकीस येतात. विशेषतः पालघर, ठाणे, संगमनेर, सातारा, नाशिक व संगमनेर परिसरात ही अमानवीय प्रवृत्ती वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. दारिद्र्य, अज्ञान आणि असुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर काही पालक मुलींचं भविष्य सुरक्षित होईल या भावनेतून अशा लग्नांना तयार होतात. मात्र या प्रकारामागे मानवी तस्करी आणि बालविवाहाचे स्वरूप असलेले गुन्हे आहेत. अशाच एका घटनेत वाडा तालुक्यातील मौजे मांगाटणे येथे अल्पवयीन कातकरी मुलगी कुमारी अश्विनी कैलास वाघ, वय तेरा वर्ष दहा महिने, हिचा विवाह ठरविण्यात आला होता. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तत्काळ हस्तक्षेप करून ही घटना थांबवली. तहसीलदार व पोलीस प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर मुलीचा जीव वाचला. मात्र या प्रकरणात प्राथमिक चौकशीत असे दिसून आले की दलालांमार्फत रक्कम देऊन मुलीचा सौदा करण्यात आला होता आणि मुलगा वयस्क असून विवाहाची तयारी पूर्ण झाली होती. पोलिसांनी प्रारंभी सर्वांना महिला व बालकल्याण समितीकडे सोपवले, परंतु नंतर काही आरोपी फरार झाले. त्यामुळे तपास प्रक्रियेतील दुर्लक्ष व शिथिलता स्पष्टपणे दिसते. या मूक आंदोलनाला या ठिकाणी वाडा पोलीस ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्या वेळामध्ये श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पाहत राहा Manoj Bundhe Vlogs.